Konkan Murbad agro produce company व मुरबाड तालुक्यातील अनेक शेतकरी गट, मुरबाड तालुका कृषी आत्मा विभाग अधिकारी गोकुळ जाधव व कुर्ले यांच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील मुळशी येथे सेंद्रिय शेती खत, पाणी, औषध याबद्दल मुरबाड तालुक्यातील शेतकरी गट व रोशन ॲग्रो सेंटर प्रतिनिधी उमेश चौधरी, दशरथ धुमाळ, माळशेज घाट येथील प्रगतिशील शेतकरी जयवंत शेंडे, मेरदी येथील सरपंच पांडू दरोडा व अनेक महिला वर्ग उपस्थित होते. या ठिकाणी सेंद्रिय औषधे कशी तयार करावीत, सेंद्रिय खते कशी तयार करावीत याबाबत माहिती देण्यात आली. माती परीक्षण कसे करावे याची माहिती देण्यात आली. गावरान गायीचा सेंद्रिय शेतीसाठी कसा उपयोग होतो याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र शासन कृषी विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत प्रकल्प संचालक आत्मा ठाणे व इनोरा बायोटिक प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हे शेतकरी गट प्रमुखांचे प्रशिक्षण आयोजित केले होते. यावेळी प्रज्ञा जवळकर मॅडम यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
ॲग्रो प्रोड्यूस कंपनीचं नाव आहे आमच्या. आम्ही दोन मॅडम ॲग्रो सेंटर्स आमच्या आहेत. एक शिवडामध्ये आहे Roshan agro centre.
Power off.
Hello hello काय होतं madam?
Power on. Bluetooth mode.
सरळगावमध्ये आमचं एक रोशन ॲग्रो सेंटर म्हणून आहे. दोन ॲग्रो सेंटर आमचे काम करत आहेत. तर त्या माध्यमातून जाधव सर आम्हाला बोलले का बाबा तुम्ही चला ह्या ह्याच्या ह्या ट्रेनिंगला मॅडम, तुमच्या ह्या सेंद्रिय शेती ऑर्गॅनिक फार्मिंग आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं बाबा खारीचा वाटा घ्यावा अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही इथे आलो आहे. तर मॅडम हे माझे सगळे माळशेज घाटाच्या पायथ्याशी राहणारे शेतकरी आणि त्यांच्यातलाच मी एक शेतकरी आहे. माळशेज घाट बोलला म्हणजे मुंबईचा असा कुठलाही कानाकोपरा नाही का त्याला माळशेज घाट माहिती नाही. तर अशा माझ्या माळशेज घाटामध्ये तृणधान्य तृणधान्य जास्त पिकतं. नागली, वरी, उडीद आणि भात हे चार पिकावर आम्ही जास्त फोकस करतो. आणि माझ्या मी कोकणामध्ये पण मोडत नाही आणि सर आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोडतो, म्हणजे कोकणाच्या बाजूला. तरी माझं मुख्य पीक हे म्हणजे भात, म्हणजे मुख्य अन्नच माझं भात मासे आहे. पण आता काही मंडळी आमची वारेकरी संप्रदायाची बरेचसे दिसे गळ्यात माळ आहे, तर मासे बाजूला ठेवले, भात पण आमचं मुख्य धान्य आहे. तर भात आता बरेचसे सगळेच लोक आम्ही शेतीमध्ये मॅडम भात जेव्हा पेरणी करतो, रोपवाटिका करतो, त्या रोपवाटिकेमध्ये पेरल्यानंतर उगवण झाली झाली त्याच्यावर युरियाचा नत्राचाच म्हणजे केमिकल नंतर फवारणी करतो, म्हणजे मारतो थोडक्यात. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे तर बाबा आता आपल्याला शेत सेंद्रिय शेतीकडे जायचं आहे. सेंद्रिय शेती म्हणजे केमिकलयुक्त खते न देणे मॅडम.
तर भाताला भाताला थोडक्यात सिलिकॉनची जास्त गरज आहे. तर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो की रोपवाटिका म्हणजे ज्याला आमच्या मराठी गावठी भाषेत आम्ही शेतामध्ये जे टाकतो त्याला मॅडम लूड बोलतो त्या रोपवाटिकेला, आणि माळावर टाकतो त्याला राब बोलतो. तुम्ही काय बोलता? हा, तर मग आमच्याकडे मॅडम आम्ही काय सगळेच शेतकरी आम्ही गॅस गॅस वापरतो, पण वीस टक्के गॅसचा वापर करतो. उर्वरित ही जंगलातील वाळलेली सुकी लाकडं, हे शेण गौरी जाळून आम्ही त्याच्यावर आमचं अन्न शिजलं जातं. तर माझ्या महिला भगिनी आल्यात, मला खूप आनंद वाटला. पहिल्यांदा माझ्या मुरबाडमधनं आज पुण्यामध्ये ट्रेनिंग घ्यायला माझी माळशेज घाटाची महिला येते, मला खूप आनंद होतो. तर मी महिलांनाही सांगू इच्छितो, माझ्या सगळ्या कंपनीच्या सर्व सदस्यांना सांगू इच्छितो का आपल्या घरातली रोजची राख निघते ना, ती राख साठवून ठेवा, तुम्ही अशी फेकू नका. आपल्या भाताची जी लूड राब करतो ना त्याला सिलिकॉन, सिलिकॉन म्हणजे राख, आपली राखेचा मुख्य घटक ही आपलं काम करते त्या भातामध्ये. तर ती राख साठवून ठेवा. जेव्हा आपली भाताची रोपणी येईल ना तेव्हा जिथे आपला ती रोपवाटिका लूड राब करायचे तिथे ती फोकून द्या सगळीकडे आणि मग नांगर फिरून भात पेरा. युरिया टाकायची काही आवश्यकता नाहीये मॅडम. आम्ही युरियाचा जास्त वापर करतो, तुम्ही युरिया टाकायची गरज नाही, युरियाचे पैसेही वाचतील. आणि थोडक्यात मॅडम आता माझं मत असं आहे का एस आर टी भात पीक म्हणजे थोडक्यात त्याला मराठीत म्हणजे गावठी भाषेत पेर भात बोलतो. आता मॅडम ट्रॅक्टर एक हजार रुपये तास आमच्याकडे त्या नांगरणीचं घेत आहे. तर एस आर टी जर केली तर ते थोडक्यात जी चिखलणी करतो त्याला चिखलणीचा खर्च वाचू शकतो, म्हणजे वाईचा खर्च वाचू शकतो. तर तुम्ही मा
करा, दुसऱ्यांना पण सांगा, आपले दुसरे शेतकरी आहेत ना त्यांना पण सांगा तुम्ही.
हा करा एक मिनिट जयंत चालू करा. नमस्कार, हा या ना इकडे तुम्ही या.
तुम्हाला इथं या.
नमस्कार मंडळी, आज मी ठाणे जिल्हा KTV Newsच्या माध्यमातून मुरबाड कोकण ॲग्रो प्रोड्यूस कंपनीच्या माध्यमातून माझ्या सर्व तालुक्यातील सेंद्रिय बचत गट गटाच्या माध्यमातून आज
योजना डॉक्टर पंजाबराव देशमुख.
डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक सेंद्रिय शेती मिशन योजनेअंतर्गत आज इनोरा ह्या कंपनीमध्ये आपण सेंद्रिय शेतीविषयी माहिती घेण्यासाठी आलो आहोत. आणि ह्या कंपनीमध्ये आल्यानंतर सर्व कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला एवढी का जसं आईवडिलांसारखी माहिती पुरवली आणि आता ह्या माहितीचा आम्ही आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये घेऊन या संधीचं सोनं करू अशी मी अपेक्षा करतो. आणि थोडक्यात सांगतो की आम्हाला इथे आमचे मुरबाड तालुका कृषी डिपार्टमेंट आत्मा डिपार्टमेंटचे आमचे गोकुलजी जाधव साहेब, कुर्ले साहेब यांनी इथपर्यंत आणलं, त्यांचे मी धन्यवाद देतो त्यांना इथपर्यंत आणल्याबद्दल. आणि थोडंसं दोन शब्द सांगतो की आज पृथ्वी तलावर असं झालं आहे का ह्या पृथ्वी हजारो करोडो वर्षापूर्वी ह्या पृथ्वीचं निर्माण झालं, पण असा मा मनुष्य असा एक प्राणी आहे का पृथ्वी तळावर एवढी घाण माजवले त्याने तर ते घाणीचं कोणी जरी देव आला तरी ती घाण साफ करू शकत नाही. पण ह्या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आज आपण इथे आलो काही गोष्टी शिकण्यासाठी. आज एवढा कचरा झाला आहे, ही पृथ्वी एवढी म्हणजे पृथ्वीवरील माती एवढी आता खराब, केमिकलच्या सहाय्याने खराब होत चाललंय. अतिरिक्त खताचा केमिकलचा वापर करून भविष्यात असं वाटतंय का, पण आज ह्या कंपनी माझ्या कृषीचे सर्व अधिकारी सगळे हे गटाचे सगळे प्रतिनिधींनी साथ देऊन सेंद्रिय शेतीबद्दल माहिती घेण्यासाठी आले, खरंच चांगलं वाटतंय. आणि मी माझी एक थोडक्यात माहिती देतो की माझ्या शिवळा येथील रोग ॲग्रो सेंटर आणि माझ्या मुरबाड ॲग्रो असे एक काम करते की पाणी पाणी जिरवा याच्यावरही जास्त साहेब फोकस करते. आणि मी आता माझ्या गावामध्ये एक कोटी लिटर पाणी जिरवण्याचं स्वप्न आज माझं आहे. आज मी गावामध्ये एक कोटी पाणी जिरवण्यासाठी खड्डा खोदला आहे आणि त्या खड्ड्याला पाणी अडवण्यासाठी, पाणी अडवणं म्हणजे माझा डोंगराचा भाग येतो मॅडम, पाण्याला एवढा स्पीड असतो पाणी पडल्यानंतर. तर पहिला भाग आहे का पाण्याला पळत्याला चालतं करायचं, मला चालत्याला थांबतं करायचं आणि थांबत्याला जिरतं करायचं माझ्या याच्यामध्ये. तर ह्या कामासाठी मला तुम्ही तुमचीही मदत हवी आहे. तुमच्या गावामध्ये जिथे जिथे पाणी पाण्याचा स्पीड असेल तिथे तिथे अशा दगडाच्या चर किंवा बांध बांधून ते पाणी चालतं करा, म्हणजे स्पीड असेल तिथे त्याला करा, चालत्याला म्हणजे त्या पाणी थांबवण्यासाठी तुमच्या गटाच्या माध्यमातून हे प्रयत्न करा. आणि जरी एवढं केलं तरी या पृथ्वीवर पृथ्वी पोचण्यासाठी काय खारीचा वाटा म्हणून केला असेल मला तर मी हे काय दोन शब्द सांगतो, हे ध्यानात घ्या. आणि पाणी अडवा पाणी या योजनेसाठी जरा द्या. आणि या सेंद्रियसाठी ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं, या कंपनीने आम्हाला दोन दिवस असं का जसं काय मामाच्या गावाला आलो किंवा महिलांना माहेरी आल्यासारखं असं वाटलं इथे, तर या सर्व तुमच्या कंपनीचा आभार मानतो. माझ्या गोकुळ जाधव साहेबांचं, माझ्या कुर्ले साहेबांचं, माझ्या कंपनीचे अध्यक्ष दशरथजी धुमाळ साहेब यांचाही मी आभार मानतो. आणि तुम्ही हे दोन मिनिटं ऐकून घेतल्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार मानतो. आणि के टी व्ही न्यूजच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जा, आपल्या गावात अजून शंभर लोकांना सांगा अशी अपेक्षा करतो. आणि इथे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.